तलवारीने केक कापून परिसरात दहशत पसरविणाऱ्या इसमांवर गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांच्याकडून कारवाई. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या फोटोंमध्ये काही इसमांनी सार्वजनिक ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून सार्वजनिक शांततेचा भंग करून वाढदिवस साजरा करीत असल्याचे तसेच वाढदिवसाचा केक तलवारीने कापून परिसरात दहशत पसरवित असल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे माननीय वरिष्ठांनी सदरबाबत शहानिशा करून कारवाई करण्याबाबत सूचना केली होती. त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सोशल मीडियावरील व्हायरल फोटोमधील इसमांची माहिती काढली असता सदर इसम हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे व अभिलेखावरील इसम नामे एक वीरेंद्र बटेश्वरनाथ दुबे वय बेचाळीस वर्ष, दोन विकास श्यामसुंदर चौबे वय एकोणचाळीस वर्ष हे असल्याचे समजल्याने त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक तलवार हस्तगत करण्यात आली आहे. सदरबाबत दोन्ही इसमांविरुद्ध आचोळे पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन शून्य एक भारतीय दंडसंहिता कलम एक आठ नऊ सह भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस सह एकोणीसशे एकावन्नचे कलम एक तीन पाच अन्वये दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वरील नमूद आरोपितांना पुढील कारवाईकरिता आचोळे पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. नमूद आरोपितांचा पूर्वाभिलेख पाहता त्यांच्यावर यापूर्वी गंभीर गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री संदीप डोईफोडे पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, पोलीस अंमलदार राकेश पवार, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन तसेच पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, सहाय्यक फौजदार संतोष मदने, पोलीस हवालदार विजय गायकवाड, शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, धनंजय चौधरी, संदीप शेरमाळे, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे शाखा व सायबर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण यांनी पार पाडली आहे.